राज्यात गाजलेल्या सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने महायुती सरकारला मोठा झटका दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने महत्त्वपूर्ण निकाल देत पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचा निर्णय कायम ठेवला आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट prakashambedkar यांनी आज एक ट्विट करत ही माहिती दिली. परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृत्यू प्रकरणी पोलिसांनी नैसर्गिक मृत्यूचा दावा केला होता. मात्र पोलिसांच्या मारहाणीमुळे कोठडीत त्याचा मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप prakashambedkar यांनी केला होता. मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणी पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश राज्य सरकारला दिले होते. या विरोधात महायुती सरकारने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, परंतु सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवत गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले. हा निर्णय महायुती सरकारसाठी मोठा धक्का मानला जात आहे. यामुळे या प्रकरणाशी संबंधित पोलिसांवर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आल्यानंतर सोमनाथ यांच्या आईला रडू कोसळले. यावेळी प्रतिक्रिया देताना विजयाबाई सूर्यवंशी यांनी म्हटले, prakashambedkar या सर्वांची मी आभारी आहे. prakashambedkar एखाद्या भावासारखे माझ्या पाठीशी उभे राहिले. त्यांनी खंबीरपणे उभे राहून मला न्याय मिळवून दिला. या देशाच्या संविधानासाठी सोमनाथचं रक्त सांडलं, त्याने बलिदान दिलं. prakashambedkar साहेबांनी त्यांचं बलिदान वाया जाऊ दिलं नाही, यासाठी मी त्यांचे आभारी आहे, असं विजयाबाई सूर्यवंशी यांनी म्हटले. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.